नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 'वैदिक ज्ञान मराठी' या आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीच्या व्यक्तींना 2025 हे वर्ष कसे राहील, काय असेल तुमचं नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती, प्रेम आणि आरोग्य यांचे भविष्य आणि त्यावरील उपाय. चला तर मग जाणून घेऊया. नोकरी आणि व्यवसाय. 2025मध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये प्रगतीची मोठी संधी मिळेल. गुरुग्रहाची कृपा तुमच्यावर असेल, ज्यामुळे तुम्हाला नवी जबाबदारी आणि पदोन्नतीची संधी मिळू शकते. वरिष्ठांचे समर्थन मिळेल आणि सहकार्यासोबत चांगले संबंध राहतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हे वर्ष प्रगतीचं ठरेल. नवीन गुंतवणूक, भागीदारी आणि नवीन प्रकल्प फायदेशीर ठरू शकतात. मात्र महत्त्वाचे निर्णय घेताना विचारपूर्वक आणि संयमाने पाऊल टाका. वाद आणि मतभेद टाळा. संयमाने आणि योजनाबद्ध पद्धतीने काम करा. आर्थिक स्थिती. आर्थिक स्थिती 2025मध्ये संपूर्णतः तुमच्या नियंत्रणात राहू शकते. नवीन प्रकल्प, गुंतवणूक आणि व्यवसायातून आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. परंतु काही अनपेक्षित खर्च देखील होऊ शकतात, त्यामुळे बचतीवर अधिक भर द्या. विशेषतः मार्च ते जून महिन्यात खर्चाची काळजी घ्या. योग्य गुंतवणूक करा, खर्च नियोजन करा आणि अनावश्यक खर्च टाळा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी प्रेमसंबंधात 2025 वर्ष हे आशादायी राहील. प्रेमात विश्वास आणि प्रामाणिकपणाने नाते दृढ होईल. काहींना नवीन नातेसंबंध सुरू करण्याची संधी मिळेल. विवाहितांसाठी हे वर्ष सौहार्दपूर्ण राहील. परस्पर संवाद वाढवा आणि नात्यातील प्रेम टिकवा. काही वेळा गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे संवादावर अधिक भर द्या. नातेसंबंध दृढ करण्यासाठी मोकळेपणाने संवाद साधा आणि विश्वास वाढवा. आरोग्य. कुंभ राशीच्या लोकांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य 2025मध्ये चांगले राहील, परंतु आहार आणि दिनचर्येवर अधिक लक्ष द्यावे लागेल. विशेषतः फेब्रुवारी ते एप्रिल महिन्यात आरोग्याची काळजी घ्या. मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा, प्राणायाम आणि योग्य विश्रांती घ्या. नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या आणि आरोग्य तपासणी करा. तर मित्रांनो, 2025 हे वर्ष तुमच्यासाठी यश आणि आनंदाने भरलेले असू शकते. मात्र योग्य उपाय केल्यास तुम्हाला आणखी यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनी या उपायांचा जरूर अवलंब करावा. शनिवारी शनी महाराजांना तेलाचा अभिषेक करा व गरिबांना अन्नदान करा. गुरुवारच्या दिवशी केशरी वस्त्र धारण करा व गुरुवार व्रत पाळा. दररोज 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. नियमितपणे गरीब व गरजू व्यक्तींना अन्नदान व वस्त्रदान करा. हे उपाय केल्यास तुमचं वर्ष सकारात्मकतेने आणि यशाने भरलेलं असेल.
तर मित्रांनो, कुंभ राशीच्या व्यक्तींना 2025 हे वर्ष नवीन संधी, प्रगती आणि आनंद देणारं ठरेल. संयम, धैर्य आणि श्रद्धेने प्रत्येक संकटावर मात करा. यश तुमच्या पायाशी येईल. अधिक माहितीसाठी आणि अशाच अद्भुत व्हिडिओंसाठी आमच्या 'वैदिक ज्ञान मराठी' या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.